विजयाबद्दलची पहिली प्रतिक्रिया.
काय नाही, नारायणगाव वारुळवाडीकरांचं मनापासूनच धन्यवाद. जे विजन ठेवलं, जे काम ठेवलं, लोकांनी स्वीकारलं आणि आता हत्तीचं बळ मिळालं.
जिल्हा परिषद पंचायत समिती तालुका जुन्नर
आता काम करा. एवढ्या मोठ्या संख्येने मॅन्डेट दिल्यावर काय बोलायचंय? शंभर टक्के सेवेशी तत्पर.
किती लीड किती टोटल?
साडेसात पावणे आठ हजाराच्या आसपास होईल लीड.
या गटाचे गणाचे ईव्हीएम
तुमच्या भगिनी शेळकेताई विजय पराभूत झाल्या,
हा
मतमोजणी
काय प्रतिक्रिया?
काय ते
निकाल या ठिकाणी जाहीर करत आहोत.
तुमच्या भगिनी शेळकेताई पराभूत झाल्या,
नाही, पराभूत हार जीत असतीच.
जिल्हा परिषद विभाग क्रमांक पाच
त्यांनी उमेदवार, त्यांनी त्यांचा प्रचार यंत्रणा राबवली, या गोष्टी होत असतात.
उमेदवारांना ईव्हीएम मतमोजणीमध्ये मिळालेली मते: कल्पना वैभवकुमार काळे नऊ
हार जीत होत असती, तर त्यांनाही शुभेच्छा भविष्यासाठी.
बोरकर ताईंनी तुम्हाला पाठिंबा दिला होता.
हजार सातशे तेरा,
नाही, ज्यांनी ज्यांनी बोरकरताही नाही बघा, मला सर्वपक्षीय नेत्यांनी, सर्वपक्षीय लोकांनी आणि सर्वपक्षीय मतदारांनी सुद्धा मला पाठिंबा दिला.
खंडागळे तेजस्विनी ज्ञानेश्वर पाच हजार ब्याऐंशी, कविता संदीपान पवार सहा हजार दोनशे, नोटा एकशे बावन्न,
मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद देतो.
मगाशी नेहाताई म्हणाल्या इथून मागे बाबू बरोबर होतं, आता नेहा बरोबर सुरू झालं.
एकूण वैध मते चोवीस हजार दोनशे.
अडचण काय काय कसंही खाल्लं तर एकच आहे ना, नाही का?
पंचायत समिती गट क्रमांक नऊ बोरी बुद्रुक ईव्हीएम मतमोजणीमध्ये
नारायणगाव गटामध्ये भारतीय जनता पक्षाची काही मदत झाली का?
हा सर,
भाजपची काही मदत झाली का?
उमेदवारांना मिळालेली मते: गाडगे
भाजपची नारायणगाव
सगळ्यांची मदत झाली मला. मी सांगितलं काय, मला सर्वपक्षीय लोकांनी, सर्वपक्षीय नेत्यांनी मला मदत केली.
पाच हजार अठ्ठावन्न, चव्हाण संभाजी शिवाजीराव सहा हजार दोनशे पंधरा, नोटा दोनशे अठ्ठ्याहत्तर, एकूण वैध मते अकरा हजार नऊशे.
मी त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण ते सगळे माझे मित्र. मी सातत्याने प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि ते माझ्या सुखदुःखात.
पत्नीच्या विजयाबद्दल पत्नीला काय शुभेच्छा?
ईव्हीएम मतमोजणीमध्ये उमेदवारांना मिळालेली
नाही नाही, तिने काम करावं, बाबूबाईच्या पुढे जाऊन काम करावं दोन पावलं.
ईव्हीएम सहा
हा, I love you आहेच ना इतके वर्ष, बावीस वर्ष, तेवीस वर्ष. अभिनंदन, अभिनंदन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तालुक्यामध्ये शिवसेनेला म्हणावं असं यश आलं नाही, तालुका प्रमुख म्हणून आपण काय सांगाल?
नाही, निश्चित स्वरूपात ती एक दोन जागा तीन जागा अजून अपेक्षित होत्या. नाही, थोड्या फरकाने नियोजनाचा थोडा अभाव किंवा थोडस उशिरा उमेदवार जाहीर, त्याचा थोडा फटका बसलाय. पण निश्चित स्वरूपात पक्ष बांधणी, पक्ष संघटना निश्चित स्वरूपात वेगळ्या उंचीवर न्यायचं काम शरददादांच्या माध्यमात आणि एकनाथभाईंच्या माध्यमात. बघा तुम्ही सगळ्यांनी पाहिले, आता सुद्धा एकनाथभाई आलेच सभेला. म्हणजे हे सगळं वातावरण असताना सुद्धा कार्यकर्त्याला बळ देणं त्यांच्याकडे आहेच, त्या माध्यमातून काम होईल.
एकनाथ शिंदे ओतूरला सभेला आले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर ओतूरला सभा झाली, ओतूरचा गड शिवसेनेच्या हातातून गेला.
ठीक आहे ना, मी तेच म्हटलं ना, थोडस उमेदवार जाहीर करायला उशीर झाला, त्याची अडचण थोडी झाली, पण निश्चित स्वरूपात भविष्य काळामध्ये पक्ष बांधणी, पक्ष संघटना चांगल्या पद्धतीची करून सगळ्या तालुक्यावर पुन्हा कसं वर्चस्व राहील याच्यासाठी प्रयत्न निश्चित स्वरूपात.
राष्ट्रवादी
आयात उमेदवार केला म्हणून
नाही, आयात उमेदवारांचा फटका असं म्हणता येणार नाही तुम सगळंच, पण काही गोष्टी मी तेच सांगतो, थोडा जो वेळ पहिला जो स्पेस आपल्याला गेला की शेवटच्या क्षणी उमेदवार आपल्याला जाहीर करावे लागले काही बाबतीत.
माऊली खंडागळे यांच्या पत्नीचा पण पराभव झाला.
हा ना, मोठी तसं असं वाटलं होतं की माऊलींचं सीट सहज सहज निघून जाईल, थोडी अडचण झाली, त्याच्यामुळे ही दोन गावं त्यांना फटका बसला ना तो, नाही आठ नऊशे मतं कव्हर करायला या दोन गावांना सहज शक्य झालं असतं.
जुन्नर तालुक्यामध्ये आठ विरुद्ध शून्य असं करणार असे सिंहगर्जना आमदार शरद सोनवणे यांनी केली होती, परंतु घड्याळ पुढे गेलेले आहे.
ठीक आहे ना, चला ना, एखाद्या इलेक्शनला असं उलट पालट आलं आणि लोकांचं मॅन्डेट बदलत नाही. स्थानिक हेच काय स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन, स्थानिक लोकांनी बघा, आता माझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर मी परतही म्हणतो, सगळी राष्ट्रवादी गावचा उमेदवार म्हणून मला वाटत नाही कोणी बाहेर सुद्धा पडलं, राष्ट्रवादी सुद्धा उमेदवारांनी ते पाहिलं आणि मला वाटतं ते ह्या सगळ्या स्थानिक गोष्टी काही जुळवायला लागतात, त्या जुळल्या पाहिजे.
आता जिल्हा परिषदेच्या पायरीपर्यंत तुमच्या मिसेसला तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे, आतमध्ये मात्र त्यांनाच काम करावं लागणार आहे. कशा पद्धतीने त्यांना फ्री हँड राहील?
बघा, फ्री हँडच आहे ना, घरात तिलाच फ्री हँड आहे, आता इथं बाहेर येत आहे, त्याला काय अडचण आहे, घरात आपण कुठं बघाय होतो इतके वर्ष, <laughs> चाललंच की व्यवस्थित.
पतिराज तुम्हाला I love you म्हणाले, तुमची काय प्रतिक्रिया?
<laughs>
काही आनंद? Thank you.
चला.
शुभेच्छा.